किरण गाला, आपले सर्वांचे मार्गदर्शक comrade doctor Ashok Dhawale, comrade Mariam Dhawale, ज्यांनी आताच भाषण केलं ते आपले आमदार कॉम्रेड विनोद निकोले, मंचावरील सर्व कॉम्रेड आणि माझ्या लढाऊ बंधू भगिनींनो, ही जी वास्तू झाली या वास्तूबद्दल अनेकांनी सांगितलं आणि तशी उपयोगात आपण आणू. आताच आमदारांनी सांगितलं एक जबरदस्त लढा आपल्याला करायचा आहे, पण मी एक वेगळा मुद्दा तुमच्या समोर मांडणार आहे की स्मार्ट मीटर आलं ते आपल्याला लुटण्यासाठी. <coughs> आताच गेल्या महिन्यात मोदी सरकारने म्हणे GST कमी केला, 28 टक्क्यावरून 18 टक्क्यावर आणला, 12 टक्क्यावरून 5 टक्क्यावर आणला, परंतु शुद्ध धुळफेक केलेली आहे, फसवणूक केलेली आहे. त्याचं एकच उदाहरण तुम्हाला देतो मी की तयार कपड्यावरचा GST 12 टक्क्यावरून 5% केला आणि त्याचा जो कच्चा माल निघतो म्हणजे धागा असेल, त्याच्या बॉबिन असेल, तो कच्चा मालाचा भाव मात्र GST मात्र 12 वरून 8 टक्क्यावर केला, म्हणजे कमी किती केला? 60%, वाढवला किती? 6%. 1 टक्क्यावर आपली बोळवण केली आणि ती सुद्धा, परंतु दोन्ही ठिकाणी GST भरावं लागणार आहे. म्हणून कपडे स्वस्त झाले असं जरी ते ठोकत असले त्याच्यावर भरोसा ठेवू नका. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील, या निवडणुकामध्ये छाती बडवून बडवून सांगतील भाजपवाले आम्ही GST कमी केला, आम्ही GST कमी केला. त्यांना सरळ सांगायचं आहे, तुम्ही GST वगैरे काही कमी केला नाही, उलट आम्हाला फसवलेलं आहे. जसं 2 कोटी नोकऱ्या वर्षाला देणार होते, दिल्या नाही, 15 लाख रुपये देणार होते, दिल्या नाही. म्हणून या फसवणाऱ्या सरकारला, महाराष्ट्राचं सरकार असो केंद्रातलं सरकार असो, यांना धडा शिकवल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जिथे जिथे आपले उमेदवार पक्षाने उभे केले असतील तिथे विरोधकांना भुईसपाट करून आपले सगळे उमेदवार निवडून आणण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. एवढाच संदेश देतो, इथे थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.